ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. मी सौ कीर्ती अजय जाधव, समर्थ जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष. आमच्या समर्थ जनहित फाउंडेशनच्या परिवारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यक्तिमत्व आहेत. त्याच्यामध्ये शिक्षक, वकील, समुपदेशक, सामाजिक कार्यकर्ते, व्यावसायिक या पद्धतीचे असल्यामुळे आम्ही उपक्रम पण वेगवेगळ्या प्रकारचे राबवतो. पहिलं तर महिला सक्षमीकरण. त्याच्यामध्ये महिलांचे कला गुण पाहून त्यांना व्यवसाय करायला शिकवतो. त्या व्यवसायांसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करतो, बाजारपेठ उपलब्ध करतो आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभे करतो. तसेच जे मुलं दहावी बारावीमध्ये आहे त्यांना प्रॉपर एज्युकेशनसाठी काउन्सिलिंग करून, करिअर काउन्सिलिंग करून त्यांना गाईड केलं जातं. त्याप्रमाणे त्यांना एज्युकेशनसाठी मदत होते. त्याचप्रमाणे गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकं, फीज, त्यांच्या या छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करून त्यांना मदत करतो. तसेच जे वीर सैनिक आहेत, जे वीरगती प्राप्त झाले, त्यांच्या पत्नींसाठी खास हळदी कुंकवाचा कार्यक्रम राबवतो आणि त्या वीरांचं वीरांच्या सैनिकांच्या आठवणीमध्ये तो दिवस घालवतो. याप्रमाणे त्यांचं कौतुक करतो. तसेच कौटुंबिक कलह असतात, ते समुपदेशाने आम्ही ते सॉल्व्ह करतो. एकमेकांशी वाद तंटा जे असतील ते समुपदेशक करून मिटवून टाकतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर राबवतो. आजच आम्ही भाटनगर येथे एक उपक्रम, शिबिराचा उपक्रम राबवला. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर, रक्त तपासणी आणि मोफत नेत्र तपासणी या प्रकारचा उपक्रम राबवला. भाटनगर येथील जनतेने छान व्यवस्थित प्रतिसाद दिला आणि तो कार्यक्रम खूप छान पार पडला. Thank you.
समर्थ जनहित फाउंडेशनच्या वतीने भाटनगरच्या आपल्या बौद्ध विहारामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प आणि इतर सगळ्या तपासणीचं शिबिर आहे. माझी सगळ्या युवकांना विनंती की आपण ब्लड डोनेट करा आणि आपला एक नॅशनल कॉज म्हणूयात आपण, नोबल कॉज, त्याच्यासाठी सगळ्यांनी आपल्या रक्त देऊन म्हणजे डोनेट करून त्याच्यामध्ये सहभागी व्हा अशी मी विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.